रामकृष्ण हरी माऊली. आज आषाढीची वारी ही पंढरीकडे जवळजवळ जात आहे. अवघ्या आठवड्याभरामध्ये माऊलीची वारी ही पंढरीमध्ये दाखल होत आहे. या वारी मार्गावर फलटण नजीक आपण आहोत. आत्ताच वारी फलटणकडे रवाना झालेली आहे. पुढचा मुक्काम हा फलटणकडे आहे. आपण दरवर्षी आषाढी वारीबद्दल ऐकतो, पाहतो, त्याबद्दल सर्व माहिती संकलित करतो, परंतु ही वारी कधी निघाली, केव्हा निघाली, या वारी पाठीमागची भूमिका काय आणि वारी आणि दिंडी यामधला फरक काय, याबाबत या विषयाचे संशोधक श्री सदाशिव पवळे चिखलीकर सर हे आज आपल्यासोबत आहेत. ते आपल्या प्रेक्षकांना सांगतील की पायीवारी, दिंडी याचं महत्त्व आणि फरक काय. सर, दरवर्षी आषाढी एकादशी निघते, रामकृष्ण हरी निघते, मोठ्या संख्येमध्ये हजारो भाविक या ठिकाणी आपल्याकडे या दिंडीसाठी सोहळा होता आणि खरोखरच दिंडी कधी निघाली, केव्हा निघाली याबाबत ऐतिहासिक माहिती अजूनही बहुतांश नागरिकांना माहिती नाही आहे. आपण त्याबाबत थोडीशी माहिती सांगा.
पंढरीची वारी हे आदिगुरु शंकरापासून चालत आलेली आहे. वारी वारी हे पायवारी, वारीमध्ये चार प्रकार आहेत. पायवारी एक एक व्यक्ती पताका घेऊन पायवारी करणारा वारी असते. दुसरी पायवारी म्हणजे पायी दिंडी पालखी सोहळा. पालखी सोहळा हा वेगळा आहे आणि पायी दिंडी पालखी सोहळा वेगळा आहे. यामध्ये पायी दिंडी सुरुवात 1594 रुक्मिणी मातेचं माहेरगाव श्री क्षेत्र कौंडण्यपूर, जिल्हा अमरावती येथून 1594ला ऋषीपुत्र सदाराम महाराज यांनी दिंडी पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली. जगद्गुरू तुकोबाराय महाराज हे देखील 14 टाळकरी घेऊन देहू आळंदी पंढरपूर वारी करत होते. तुकाराम महाराजांच्या वैकुंठानंतर त्यांचे भाऊ कान्होबा महाराज यांनी ती वारींची परंपरा चालवली. त्यांच्या कालखंडानंतर त्यांनी थकवा आल्यामुळं परत त्यांनी नारायण महाराज देहूकर यांच्याकडे पायी दिंडी पालखी सोहळा सुपूर्द केला. तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव, त्या तुकाराम महाराजांचे चिरंजीव आणि नारायण बाबा यांनी पायी दिंडीचा रूपांतर पालखी सोहळ्यात केलं, म्हणून आज ते पालखी सोहळा जनक म्हणून नारायण बाबांना बोलल्या जातं. 1685 ते 1832 संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळा एकत्र चालत होता.
1832ला हैबत बाबा आरफळकर, शितोळे सरकार, बाबासाहेब आजरेकर ह्या तिघांनी स्वतंत्र पालखी सोहळा ज्ञानेश्वर महाराजांचा सुरू केला. तेव्हापासून वेगवेगळे हे पालखी सोहळे चालत आहेत. कालांतरानं संत मुक्ताबाई, संत एकनाथ महाराज, संत निवृत्तीनाथ महाराज ह्या सर्वांच्या पालख्या वेगवेगळ्या ठिकाणाहून निघत आहेत आणि महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून वेगवेगळे मार्गानं आज 450च्या वर पायी दिंडी पालखी सोहळे पंढरपूरमध्ये येतात. त्याचं संशोधनाचं काम पायी दिंडी पालखी सोहळा इतिहास परंपरा संशोधन केंद्र नांदेड मी सदाशिव पोवळे चिखलीकर हे करत आहे.
सर, या दिंडी सोहळ्याबद्दलच्या माहिती संकलनाचं किंवा यायचं तर आपली शासनाकडून याबाबत काय अपेक्षा आहे तुमची?
मी शासनाकडे दरवर्षी वारकऱ्यांच्या सुविधेसंदर्भात प्रत्येक वारकऱ्यांच्या दिंडींच्या अडचणी शासनाला कळवतो आणि ह्या संशोधनाचं पूर्ण काम होण्यासाठी मी शासनाकडं 2003पासून पाठपुरावा आहे की संशोधन उपक्रमासाठी निधी मिळावा म्हणून पाठपुरावा करत आहे, परंतु निधीचं काम आणखी झालं नाही. पण बाकीचे जे माझ्या वारकऱ्यांच्याबद्दल मागण्या होत्या ते जवळपास या 10 वर्षामध्ये सरकारनं पूर्ण केलेले आहेत, एवढी मी एक छातीठोकपणे सांगू शकतो.
आत्ताच आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे चिरंजीव श्रीकांतजी शिंदेसाहेब यांना भेट घेतली आणि आपण ह्या विषयावर चर्चा केली. तुम्हाला त्यांच्याकडून त्यांना काय उत्तर मिळालं तुमच्याकडून?
मी दादांना एकच बोललं की काल नुकताच मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतलेला आहे दिंड्यांना 20 म्हणजे हजार रुपये देण्याचा, तर या स्वतंत्र येणाऱ्या दिंड्यांवर अन्याय होऊ नये तर सर्व दिंड्यांना निधी मिळावा आणि या संशोधन केंद्राला निधी मिळावा याच्यात आपण जातीने लक्ष घालावं म्हणून मी त्यांना विषय मांडलेला आहे. त्यांनी आपण बोलू भेटू मुंबईला या म्हणून मला बोलले.
राम. दिंडी संशोधक श्री सदाशिव पवळे चिखलीकर सरांनी आताच या पायीवारी दिंडीच्याबद्दल आपल्याला माहिती दिली आणि आपण DEVGIRI EXPRESSच्या माध्यमातून त्यांचा प्रश्न हा नक्कीच शासनाच्या दरबारी मांडण्याचा प्रयत्न करू. अतुल शहाणे, DEVGIRI EXPRESS, Phaltan.